नमस्कार, मी स्वप्नाली. माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि त्याचबरोबर दत्त जयंती पण आहे. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी मावशींनी छान अशी देवपूजा केली होती. घरातली सगळी कामे आवरल्यानंतर गुरुवारची पूजा मांडाय घेतली. सर्वात आधी गणपतीला दही दुधाने अभिषेक करून घेतला. त्यानंतर महालक्ष्मीला बी दही दुधाने अभिषेक करून घेतला. आज दत्त जयंती असल्यामुळं स्वामी समर्थांचा बी अभिषेक करून घेतला. दत्तगुरूंच्या मूर्तीला पण दही दुधाने अभिषेक करून घेतला आणि पुढची पूजा मांडून घेतली. महालक्ष्मी देवीची पूजा मांडल्यानंतर घरात खूप प्रसन्न वातावरण राहते. माझी पूजा करून झाल्यानंतर ना मावशींनी पण पूजा केली. सुंदर अशी पूजेची मांडणी झाली आहे.
स्वामी समर्थांचा वटवृक्ष तर खूप छान दिसत होता. आमच्या दोघींची पूजा झाल्यानंतर ना पार्थने बी छान पूजा केली. इथे आम्ही संध्याकाळी दत्त जयंती साजरी करत आहोत.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा. जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
लय भारी दिसतंय मम्मी.
अशा प्रकारे आमच्या घरी संध्याकाळी 6 वाजता दत्त जयंती सेलिब्रेशन केली. गुरुवारची कहाणी वाचून आरती करून घेतली. अशा प्रकारे आजचा दिवस आमचा सुंदर गेला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो नक्की सांगा. श्री गुरुदेव दत्त.